उच्च रक्तदाब, हायपरटेन्शन बद्दल अनेक गैरसमज आहेत, ज्यामुळे लोकांमध्ये भीती आणि चुकीची माहिती पसरते. चला तर आज आरोग्यमंत्रच्या माध्यमातून या गैरसमजांचे निराकरण करूया आणि खरी माहिती जाणून घेऊया. गैरसमज, मला काही लक्षणे नाहीत, म्हणजे मला उच्च रक्तदाब नाही. तथ्य, उच्च रक्तदाबला सायलेंट किलर म्हणतात, कारण बऱ्याच लोकांना लक्षणे दिसत नाहीत. गैरसमज, उच्च रक्तदाब फक्त वृद्ध लोकांमध्येच होतो. तथ्य, चुकीची जीवनशैली आणि आहारांमुळे तरुण लोकांमध्येही उच्च रक्तदाब होऊ शकतो. गैरसमज, मी औषध घेतल्यावर माझा रक्तदाब सामान्य झाला, म्हणजे आता औषध थांबवू शकतो. तथ्य, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध थांबवणे धोकादायक आहे. गैरसमज, उच्च रक्तदाब आनुवंशिक नाही. तथ्य, उच्च रक्तदाब आनुवंशिक असू शकतो. गैरसमज, मी फक्त मीठ कमी खाल्ले, म्हणजे उच्च रक्तदाब नियंत्रित होईल. तथ्य, मीठ कमी खाणे महत्त्वाचे आहे, पण योग्य आहार आणि व्यायामही आवश्यक आहेत. गैरसमज, उच्च रक्तदाब फक्त पुरुषांनाच होतो. तथ्य, उच्च रक्तदाब महिला आणि पुरुष दोघांनाही होऊ शकतो. गैरसमज, उच्च रक्तदाब गंभीर आजार नाही. तथ्य, उच्च रक्तदाबमुळे हृदयविकार, स्ट्रोक आणि किडनीचे आजार होऊ शकतात. गैरसमज, नैसर्गिक उपाय उच्च रक्तदाब पूर्णपणे बरा करू शकतात. तथ्य, नैसर्गिक उपाय मदत करू शकतात, पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधे घेणे आवश्यक आहे. गैरसमज, मी तणाव कमी केला, म्हणजे उच्च रक्तदाब नियंत्रित होईल. तथ्य, तणाव कमी करणे चांगले आहे, पण जीवनशैलीत बदल आणि औषधे घेणे आवश्यक आहे. गैरसमज, मला उच्च रक्तदाबाचे औषध घेतले की लगेच परिणाम दिसेल. तथ्य, औषधांचा परिणाम दिसण्यासाठी काही वेळ लागतो. तुमच्या आरोग्यासाठी आरोग्यमंत्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पहा. तुम्हाला आरोग्यासंबंधित काही प्रश्न असतील तर नक्की विचारा.